सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
वंचित बहुजन आघाडी तासगाव तालुका महिला आघाडीची रणरागिणी सौ विजयाताई माळी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय महावीर तात्या कांबळे, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, माननीय सनी गायकवाड, तासगाव तालुका अध्यक्ष, माननीय पृथ्वीराज कांबळे, महासचिव, तासगाव तालुका, माननीय भरत नाना थोरात, सामाजिक कार्यकर्ते, माननीय अतुल माळी, माननीय द्रौपदी बनसोडे, माननीय सविता साळुंके, माननीय रोशनी जावळे व समस्त पदाधिकारी व मित्र परिवार वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.